नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता साई हा आता रमाच्या टेन्शनमुळे आता खूप दारू पित असतो आणि दारूची अख्खी बाटली तोंडाला लावत आता साई सगळं टेन्शन घालवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेस साईची आई आता साईला बघते आणि साईकडे येऊ लागते. पटकन आता साई त्याच्याजवळची दारूची बाटली आता पाठीमागे लपवतो आणि आता तोंड दाबून साई आता फक्त विचार करत असतो. साईची आई आता साईजवळ बसते, प्रेमाने साईकडे बघत आता साईची आई म्हणते की पोट्ट जेव्हा मोठं झालं ना त्यावेळेस त्याला असं वाटतंय की आपल्याला आता सगळं काही कळतंय, पण मुलाच्या मनात जे काही चाललंय ना ते एका आईला बरोबर समजतंय, असे साईची आई आता साईला बोलते. साईच्या खांद्यावर हात ठेवत आता साईची आई म्हणते की अरे साई, काय अवस्था करून घेतली तू स्वतःची, आणि आत्तापर्यंत तू कधी दारूच्या बाटलीला तरी हात लावला होता का साई, असे आता साईची आई साईला बोलते. साईची आई म्हणते की रमा तुझ्या आयुष्यात आली काय आणि तुझ्या आयुष्यातून गेली काय, तेव्हापासून तू हे सगळं सुरू केलंय बरोबर ना? आणि त्यानंतर आता साईची आई म्हणते की मला कळतंय पोट्ट्या तुझं दुःख, पण दारू पिऊन काही दुःख विसरता येतंय का? आणि दारू पिऊन जर दुःख कायमचं विसरता येत असतं तर मग तू कुशाल दारू पी, असे आता साईची आई साईला बोलते. साई म्हणतो की त्या रमाला जेव्हा अक्षय मुकादम कधी भेटतो आणि कधी ते दोघं एकत्र येतात याचं टेन्शन आहे. तेव्हा आता साईची आई म्हणते की अरे कशाला त्याचं टेन्शन घेतो, त्या पोट्टीना माझ्या पोट्ट्याच्या आयुष्याचं पुरी वाट लावली. आणि त्यानंतर आता साईची आई म्हणते की पोट्ट्या तू तुझी काळजी घे, स्वतःची काळजी घे, असे सांगत आता साईची आई तिथून निघून जाते. तर पटकन साई त्याच्याजवळ ती दारूची बॉटल आता अख्खीच्या अख्खी तोंडाला लावतो आणि साईने सगळी दारू पिऊन टेन्शन घालवण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आता अक्षय त्याच्या गाडीमधून कारमधून जात असताना अक्षयला आता माही समोर जे जे घडलं ते सगळं आठवतं आणि माहीने आपल्यासाठी कसं आहो तुमच्यासाठी नावाचं सरप्राईज ठेवलं होतं आणि त्यावरती डबल आकाराचं लव सिम्बॉल असल्यामुळे अक्षय आता त्याचा विचार करू लागतो. अक्षयने म्हटलेले असते की रमा हे काय आहे, तर माही म्हणते की आता तुम्हीच बघा हे काय आहे ते. आणि ते गिफ्ट बघता क्षणी अक्षयला ते खूप आवडलेलं असतं आणि त्यानंतर आता अक्षय कारमधून जात असताना त्याचाच विचार करू लागतो. अक्षय विचार करतो की एका हार्टच्या सिम्बॉलवरती दुसरं हार्ट याचा काय अर्थ असेल आणि डोक्याला हात लावत कारमधून आता अक्षय तोच विचार करू लागतो. आणि त्याच वेळेस आता त्याच रस्त्याने रमा ही जात असताना आता एक आंबा, कैऱ्या, चिंचा असे पदार्थ विकत असणारा माणूस आता रस्त्यावरती असतो आणि आंबा घ्या चिंचा घ्या असे म्हणत तो आता लोकांना अनाऊन्समेंट करत असतो. तर तेवढ्यात रमा आता त्या माणसाला बघते. रमाला आता प्रेग्नंट असल्यामुळे आता आंबा आणि ती कैरी खायची खूप इच्छा झालेली असते. पटकन रमा त्या माणसाकडे येते आणि त्याला म्हणते की काय काय आहे, आणि तो सांगताच आता लगेच रमाने आता कैरी ही विकत घेतलेली असते. मीठ लावून रमा आता ती आंबट कैरी खाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून अक्षय त्याच्या कारमधून त्याच रस्त्याने जाऊ लागतो आणि रमाला बघतो. अक्षय पटकन त्याची कार थांबवतो आणि विचार करतो की हे काय, रमा ना अगदी वेडी मुलगी आहे, ही काय करते आता तिथे. अक्षय आता रमाकडे बघतो आणि विचार करतो की लहान मुलांसारखी ही आंबा खाती, चिंच खाती, कैरी खाती आणि आवळाही खाते. आणि त्यानंतर आता रमा आवळा, आंबा, कैरी सगळं काही खाते, याचा अर्थ काय असा विचार अक्षयच्या डोक्यामध्ये येतो. आणि रमाने आपल्यासाठी जे डबल हर्ट सिम्बॉलचं जे गिफ्ट दिलं होतं याचा अर्थ म्हणजे रमाच्या पोटामध्ये असलेलं दुसरं पोटामधलं बाळ, म्हणजे एका हर्टवर दुसरं हर्ट. आणि लगेच आता अक्षयच्या ते सगळं लक्षात आलेलं असतं आणि अक्षय तोंडाला हात लावत आता रमाकडे बघतो. तेवढ्यात आता अक्षयला कॉल येतो. अक्षय आता फोनवर बोलू लागतो आणि तोपर्यंत इकडे रमा आता कैरी आणि आवळा ते सगळे काही आंबट पदार्थ खातच असते. फोन ठेवता क्षणी इकडे अक्षय पुन्हा आता रमाकडे बघतो आणि म्हणतो की रमा, खरं तर तू प्रेग्नंट आहेस, हा क्षण आपण दोघांनी मिळून साजरा करायला हवा. आणि त्यानंतर अक्षय त्याच्या कारमधून थोडासा विचार करत पुढे निघून जातो. इकडे आता रमा विचार करते की कसलं नशीब आहे माझं, माझ्या पोटात अक्षयचं बाळ आहे. रमा म्हणते की मी आई होणार आहे, एक नवा जीव पुन्हा या जगात येणार आहे आणि हा आनंद साजरा करायला मात्र त्याचे बाबाच माझ्यासोबत नाही. आणि त्यानंतर इकडे अक्षय आता ऑफिसमध्ये येतो. आभ्या आणि आई आजी आता ऑफिसमध्ये मीटिंगबद्दल डिस्कस करत असतात. तर अक्षय एरझऱ्या मारत शेजारीच आता रमा आई होणार यामुळे आता खूप खुश असतो आणि एकटाच हसत असतो. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अक्षय, तू मीटिंगसाठी प्रिपेअर आहेस ना? तर भानावर येत अक्षय म्हणतो यस. तर आता आई आजी म्हणते की यस यस काय, आणि लक्ष कुठे, असा एकांटी एकटाच का हसतोयस तू, जरा इकडे सुद्धा लक्ष घाल. तर आता अक्षय म्हणतो हो. आणि त्यानंतर आई आजी म्हणते की अक्षय, अरे जरा कंपनीमध्ये आल्यानंतर स्वतःकडे लक्ष ठेवत जा आणि समोर काय चाललं ना ते सुद्धा बघत जा, उगाच कोणत्याही कागदावरती नाही तर सह्या करून बसायचं. तर अक्षय म्हणतो की नाही नाही आई आजी, असं कधीच होणार नाही. आणि पुन्हा अक्षय आता स्वतःच्याच खुशीमध्ये हसू लागतो. इकडे आता माही ही तिच्या बेडरूममध्ये विचार करत बसलेली असताना तेवढ्यात आता पाठीमागून इरावती ही हातात फाईल घेऊन आता दरवाजातून माहीच्या बेडरूममध्ये येते. आणि आता इरावतीने आता माहीला बघितलेलं असतं. माही विचार करत असताना बघून इरावती पटकन तिचा हात आता माहीकडे करते आणि माहीचं चुंबन घेते. आणि तेवढ्यात आता इरावतीने तिच्या हातामध्ये फाईल आणि एक दुधाचा ग्लास आणलेला असतो. इरावती आता माहीकडे येते आणि म्हणते की बाळा, अगं किती वाढली आहेस तू आणि स्वतःच्या तब्येतीकडे तू काही आजकाल लक्षच देत नाही, सगळं काही लक्ष मलाच द्यावं लागतं, हे घे दूध, असे म्हणत आता इरावती तो दुधाचा ग्लास माहीला देते आणि इरावती म्हणते की सगळी काही काळजी मलाच बघावी लागती तुझी. त्यानंतर इरावती आता दरवाजा बंद करते आणि म्हणते की ऐक ना गं माही, या पेपर्सवर ना अक्षय सरांच्या सह्या हव्या आहेत, त्या जरा करून घेशील का? इरावती म्हणते की आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत. तर हसतच आता माही म्हणते की ओके, मी बघते थोड्या वेळाने. त्यानंतर आता इरावती म्हणते की कुणावरती ना एवढा आंधळा विश्वास ठेवू नये, सगळं काही डोळ्यांनी बघून घ्यावं. माही आता ती फाईल आपल्या हातात घेते आणि इरावतीला म्हणते की इरा, माझा ना तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि तेवढ्यात आता इरावती खुश होते. त्यानंतर आता माही म्हणते की पण आपण हे सगळं करतो ते बरोबर आहे ना? इरावती आता माहीसमोर बसते, माहीचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणते की आपण अगदी बरोबर करतोय. इरावती म्हणते की ज्या वेळेस मी इथे नव्हती त्यावेळेस तू मागचा पुढचा कोणताही विचार न करता ती सगळी प्रॉपर्टी तू देविकाच्या नावावर केलीस. अगं माही, तुला कधी काही विचार स्वतःचा आला की नाही? त्यानंतर इरावती म्हणते की अगं तू किती त्रास केला आहेस आणि तुझ्या या त्यागाचं बलिदान ना म्हणून तुला या असा मुकादमाच्या घरात राहायला जागा मिळाली आणि तू मुकादमाची झालीस, तुझी नशीब आणि तुझी पुण्याई, असे आता इरावती माहीला हरभऱ्याच्या झाडावर चढून फुगवत असते. आणि त्यानंतर आता इरावती माहीकडे बघते आणि म्हणते की स्वतःची काळजी घे आणि अक्षय आला ना की माझ्याकडून ही फाईल घेऊन जा आणि तेही आठवणीने बरं का, आपल्याला त्याच्या सह्या घ्यायच्यात. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की स्वतःची काळजी घे आणि ती फाईल्स घेऊन पुन्हा इरावती दरवाजात येते. आता माही तिच्या विचारात असताना इरावती माहीकडे बघते आणि विचार करते की मला माहीत होतं ही मूर्ख मुलगी पेपर्स वाचणार नाही आहे म्हणून, आणि म्हणून मी खूप मोठी हुशारी दाखवली. आणि पुन्हा आता दरवाजावर टकटक असा आवाज करत इरावती माहीला म्हणते की काळजी घे गं, आणि दरवाजा बंद करून इरावती आता बाहेर जाते. आता इरावती ती फाईल्स घेऊन इकडे तिकडे बघू लागते. इकडे आता इरावती विचार करते की ऑलरेडी आता सगळी प्रॉपर्टी अक्षयच्या नावावर आहे आणि अभिषेकने आता त्याच्या नावावरच असलेले ते शेअरसुद्धा आता अक्षयच्या नावावर केलेत आणि हे सगळं काही माझ्या पत्त्यावर पडणार आहे आणि अक्षयच्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी आता माझ्या नावावर होणार आहे, असा त्या फाईलकडे बघत इरावती विचार करते. आणि त्या मूर्ख माईला हे सुद्धा माहिती नाही तिने कोणत्या पेपर्सवर सह्या केल्या. ती मूर्ख माही या जगातून जर निघून गेली, तिचं काही बरं वाईट झालं तर ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार आहे, असे आता माहीने त्या मूर्ख माईने लिहून दिले, असा विचार हसतच त्या फाईलकडे बघत इरावती करते.
आणि या सगळ्या प्रॉपर्टीची एकमेव मालकीन मीच असणार आहे आणि अक्षयला यामधलं काहीच कळणारसुद्धा नाही, असे आता इरावतीने त्या फाईलकडे बघत विचार केलेला असतो. आणि लगेच आता इरावती विचार करते की आता ती पार्वती मुकादम आणि अक्षय मुकादम यांच्या सह्या या फाईल्सवर झाल्या की मग प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर होईल. आणि त्यानंतर आता इकडे मुकादमाच्या घराचे गेट उघडून पुन्हा रमा आता इकडे तिकडे बघत मुकादमाच्या घराच्या आवारात आलेली असते. आणि रमा आता एकटक पुढे चालत विचार करू लागते, काही जरी झालं ना तरी आज मी यांना हे सत्य सांगूनच राहणार. आणि रमा आता पुढे जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता इकडे अक्षय हा दरवाजातून मुकादमाच्या घरामध्ये हॉलमध्ये येऊ लागतो आणि समोर आता तांदूळ निवडत बसलेल्या माहीकडे अक्षयचे लक्ष जाते. दरवाजात थपकत आता अक्षय माहीकडे बघतो आणि विचार करतो की अरे हे काय, मगाशी वेण्या घातल्या होत्या आणि आता केस मोकळे सोडलेत. आणि त्यानंतर आता पुन्हा अक्षय विचार करतो आणि माहीकडे बघत म्हणतो की रमा. तेव्हा माही अक्षयकडे बघते. पळतच अक्षय आता माहीकडे येतो आणि म्हणतो की रमा हाय. आणि अक्षय आता खूपच खुश असल्याचे माहीच्या लक्षात येते. आणि त्यानंतर आता अक्षय माहीकडे बघतो. अक्षय हसतच म्हणतो की रमा, अगं मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलंय. तर माही अक्षयकडे बघत म्हणते काय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं तुम्ही लहानपणी शाळा सुटल्यानंतर जो खाऊ खायचा आहे ना तो खाऊ मी तुझ्यासाठी आणलाय. तर माही आता कुतूहलाने अक्षयकडे बघते. माही म्हणते काय आणलंय दाखवा ना. अक्षय त्याच्याकडचा बॉक्स आता खाली ठेवून तो उघडतो. त्यामध्ये आता आंबा, कैरी, चिंचा, आवळा, जांभूळ सगळे काही आंबट पदार्थ असतात. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की हे सगळे पदार्थ मीठ लावून तू खा, पण जास्त खाऊ नको बरं का. पण तेवढ्यात रमा आता माही आणि अक्षय यांच्याकडे डोकून लपून छपून बघू लागते. अक्षय म्हणतो की थोडंच खा बरं का आणि तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. तर आता माही होकार देते आणि हसतच म्हणते की पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा ना. आणि त्यानंतर हसतच माही म्हणते की मला ना हे शाळेत असताना आवडायचं, पण आता तुम्ही हे असं अचानक का आणलं? तर अक्षय म्हणतो की हा आता असा मला मूर्ख बनवू नकोस आणि एकदम असा चेहरा करून माझ्याशी हे असं बोलू नकोस तू रमा, मला माहिती. आणि अक्षय म्हणतो की तुला जरी वाटलं ना मला काही माहिती नाही तर मला सगळं काही कळालेलं आहे रमा, असे आता अक्षय हा माहीला बोलतो. रमा ते सगळं ऐकत असते. आणि अक्षय म्हणतो की तुला जी बातमी सांगायची रमा ती बातमी मला कळालेली आहे. तर आता माई म्हणते की कसली बातमी कळाली आहे तुम्हाला, मला जरा तुम्ही सांगताल का? आणि त्यानंतर आता माही म्हणते काय झालं? मोठ्या आनंदाने रमाचा हात म्हणजे माहीचा हात आपल्या हातात घेत अक्षय खुश होतो आणि माहीला आपल्याकडे ओढत म्हणतो की Rama I love you, I love you, मी आज खूप खुश आहे, असे म्हणत पटकन आता अक्षय हा माहीला मिठी मारतो.
आणि म्हणतो की आज ना मी खूप खुश आहे. रमा आता ते सगळं लपून बघत असते. तर आता इकडे माहीसुद्धा खूप आनंदाने आणि खुशीने वेडी होते आणि अक्षयला मिठी मारत म्हणते की हे काय होतंय आज आणि एवढा आनंद यांना कशामुळे झाला असेल. आणि त्यानंतर आता माही म्हणते की आता सांगा ना काय झालं. तेव्हा आता अक्षय पुन्हा माहीला खाली बसवतो आणि म्हणतो बस खाली, अजूनही तुम्हाला सांगणार नाहीयेस का? आणि बोट करत आता अक्षय म्हणतो की मला माहिती आहे रमा, ही बातमी मला तू सरप्राईज देऊन देणार होतीस. आणि त्यानंतर अक्षय म्हणतो की तू आई होणार आहे आणि मी बाबा होणार आहे, ही बातमी तू मला सरप्राईज देणार होतीस ना. ते ऐकून आता माहीला मोठा धक्का बसतो आणि माही ही आता अवाक होऊन अक्षयकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मी कसा रिॲक्ट होऊ आणि काय करू हेच मला काही कळत नाही. अक्षयला खूप आनंद झालेला असतो आणि माही म्हणते की पण हे तुम्हाला कसं कळालंय? रमा ते सगळं ऐकते आणि रमाला खूप वाईट वाटतं. तर आता इकडे अक्षय माहीला म्हणतो की कसं कळालं म्हणजे? आणि त्यानंतर अक्षय म्हणतो की मी तुला सकाळी बघितलं ना रस्त्यावर जाऊन रमा तू चिंचा कैऱ्या खात होती आंबट चिंबट. आणि ते ऐकताच इकडे रमाला मोठा धक्का बसतो. आणि सकाळी आपण आता चिवडा विकायला जात असताना तो माणूस कसा चिंचा आंबा कैऱ्या विकत होता आणि आपण त्याच्याकडे जाऊन मीठ लावून कसे ते आंबट पदार्थ खाल्ले आणि त्याच वेळेस आपल्याला अक्षयने बघितले हे सत्य, ही सगळ्या आठवणी आता रमाच्या डोळ्यासमोर येतात आणि रमाला खूप वाईट वाटते. आणि त्यानंतर मग मी लॉजिक लावलं आहे की तू जे ग्रीटिंग मला दिलं होतं त्यावरती एका हार्टवर दुसरं हर्ट, म्हणजे एका आईच्या पोटात दुसरं हर्ट म्हणजे तिचं बाळ. ते आता रमाने ऐकताच रमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता माही खुश होण्याचं नाटक करते. अक्षय म्हणतो की मग मला वाटलंच की तू हे जे काही करणार होती आणि मला सांगण्याचा प्रयत्न करणार होती ते याच सरप्राईजमधून, बरोबर ना? ते ऐकताच आता रमाला वाईट वाटते आणि रमा विचार करत म्हणते की नाही अहो, ती गरोदर नाही आहे, मी गरोदर आहे. तुमची खरी रमा ती नाही तर तुमची खरी रमा इथे आहे, असा विचार अक्षयकडे बघत आता रमा करते. आणि त्यानंतर आता रमा विचार करते की मी काय करू, मला आता तुम्हाला सांगावंच लागेल की हे तुमचं बाळ आहे म्हणून. आणि त्यानंतर आता रमा विचार करत असताना इकडे अक्षय म्हणतो की मी तुला ना ती कैऱ्या आवळा खाताना बघितलं, त्याच वेळेस मी येऊन तुला मिठी मारणार होतो, पण तेवढ्यात मला मीटिंगसाठी कॉल आला म्हणून मला जावं लागलं. तर आता माई हसतच म्हणते की मग मी तुम्हाला कसं सरप्राईज दिलं? आणि अक्षय म्हणतो की पण रमा हे असलं कसलं सरप्राईज, सगळं काही मला शोधून काढावं लागलं. तेव्हा आता माई म्हणते की तुम्हाला काय वाटलं, मला हे तुम्हाला सांगायचं नव्हतं का? मला हे तुम्हाला सांगायचंच होतं. आणि त्यानंतर माही सांगू लागते तर अक्षय म्हणतो की बस आता मला काहीच सांगू नको, आता तू फक्त आपल्या बाळाचा आणि तुझा विचार कर, बाकी आता कसलाही विचार करू नकोस.
रमा ते सगळं ऐकते आणि रमाला मोठं वाईट वाटतं. आणि त्यानंतर अक्षय माहीचा हात आता आपल्या हातात घेत म्हणतो की रमा, मला ना आता कसं रिॲक्ट करू, सिरियसली काहीच कळत नाही, मला एवढा आनंद झाला आहे. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की यांना सगळं खरं जाऊन सांगायलाच पाहिजे, असे म्हणत आता रमा डायरेक्टली जाऊ लागते. पण त्याच वेळी इरावती आता पाठीमागून येऊन रमाचे तोंड दाबते आणि रमाला बाजूला नेते. तेवढ्यात आता इरावती म्हणते की कुठे चाललीस? तर रमा आता इरावतीकडे बघते आणि म्हणते का करतास तुम्ही हे सगळं, मी ना यांना सगळं जाऊन खरं सांगणार आहे. तेव्हा आता इरावती हसू लागते आणि म्हणते की तू आतमध्ये जाऊन त्यांना जर खरं सांगितलं ना तरी त्यामध्ये तोटा तुझाच होणार आहे, असे म्हणत इरावती आता रमाच्या खांद्यावर हात ठेवते. लगेच खांदा झिडकारून रमा इरावतीचा हात बाजूला करते आणि म्हणते की हे सगळं तुम्ही का करताय? रमा म्हणते की तुम्हाला माहीत आहे ती माई आहे आणि मी रमा आहे, तरीसुद्धा तुम्ही हे सगळं का करताय? तेव्हा आता इरावती म्हणते मी कुठे काय करते, जे काही करतंय ते तुझं नशीब करतंय आणि तुझ्या कपाळावर हे सगळं लिहिलेलं आहे रमा. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की जरा विचार कर रमा, तू तुझ्या अक्षयला खरं खरं सांगण्याचा प्रयत्न करशील बरोबर? असे म्हणत इरावती ॲक्टिंग करते आणि रडायची ॲक्टिंग करत इरावती म्हणते की तू असं म्हणशील ना मीच तुमची खरी रमा आहे, पण तुझ्यावरती कोणी विश्वास ठेवणार आहे का रमा? आणि मागच्या वेळेस काय झालं होतं ते आठवतंय ना तुला? या वेळेससुद्धा तुला हाताला धरून घराबाहेर काढतील सगळे आणि म्हणतील कशाला पुन्हा आम्हाला त्रास द्यायला आलीस म्हणून. आणि इरावती आता विचार करत हसू लागते आणि म्हणते कळतंय का तुला? आणि तरीसुद्धा तुला जर जायचं असेल तर तू खुशाल जाऊ शकतेस. त्यानंतर आता रमा ही इरावतीकडे बघते आणि म्हणते की तुम्ही जरी किती जरी सत्य लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते सत्य लपून राहणार नाही, कारण ते सत्य माझ्या पोटात वाढतंय. तेव्हा इरावती हसू लागते आणि हे जर यांना कळालं ना तर ते आत्ता माहीला जर दवाखान्यात घेऊन गेले तर तुमचं आणि माहीचं भांडं फुटेल, कळलं का तुम्हाला? ते ऐकताच इरावती तोंडाला हात लावते आणि म्हणते की आई गं, आत्ता काय करायचं मग? आणि त्यानंतर आता इकडे अक्षय हा हॉलमध्ये एकटाच पुन्हा हसू लागतो, खूप खुश झालेला असतो. आणि अक्षय बाहेर येताच आता शशिकांत हा हॉलमध्ये बसलेला असताना शशिकांत आता खुश झालेल्या अक्षयला बघतो आणि म्हणतो काय रे, काय झालं, एवढा का खुश झालास? तेव्हा आता लगेच अक्षय म्हणतो की मी बाबा होणार आहे आणि रमा आई होणार आहे. आणि ते ऐकताच आता शशिकांतला खूप आनंद होतो आणि लगेच कॉंग्रॅच्युलेशन्स असे करत आता शशिकांत हा अक्षयला मिठी मारतो. आणि त्याच वेळेस आता रमा अजूनही तिथे असते आणि ते सगळं बघते. आणि त्यानंतर तेवढ्या शशिकांत म्हणतो की मॅच हरू नकोस आता अक्षय, तू एक चांगला वडील हो. आणि त्याच वेळेस रमा ती ऐकत आता रमा ही त्यांच्याकडे बघत म्हणते की आता सत्य बाहेर येणार. आणि रमाने आता डायरेक्टली अक्षय आणि शशिकांतकडे जाण्याचा विचार केलेला असतो आणि अक्षयकडे न जाता.
आता रमा ही शशिकांतला सत्य सांगणार असते, तेव्हा आता हुशार शशिकांत रमाच्या बाजूने होत सगळे सत्य जेव्हा आता शशिकांतला कळणार, त्यावेळेस आता शशिकांत हा माहीचा कसा खेळ खल्लास करणार आणि अक्षयला पुन्हा त्याची रमा कशी मिळवून देणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.